महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बहिणींसाठी सगळ्यात मोठी अपडेट, सगळ्यात मोठी खुशखबर. सगळ्यात आधी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मध्य प्रदेश राज्य सरकारच्या धर्तीवर गेल्या वर्षी शिंदे सरकारने एक नवीन योजना सुरू केलेली होती, ती म्हणजेच लाडकी बहीण योजना. तुम्हालाही राज्य सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ मिळत असेल तर आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आता नुकतेच पंधराशे रुपये जमा झालेले आहे. शुक्रवारपासून महिलांच्या बँक खात्यामध्ये हा निधी जमा होऊ लागलेला आहे. आतापर्यंत जवळपास सर्वच पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता वर्ग केलेला आहे आणि यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी आनंदात साजरी होणार आहे. या योजनेचा लाभ घेत असलेल्या लाखो महिलांना या हप्त्यामुळे आर्थिक दिलासा मिळालेला आहे. याच दरम्यान आता महिलांना ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची उत्सुकता आहे. सणासुदीचा काळ सुरू असल्याने महिलांना दिवाळीपूर्वीच ऑक्टोबरचा हप्ता मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता महिन्याच्या अखेरपर्यंत जमा होण्याची शक्यता असून संबंधित प्रक्रिया वेगाने सुरू आहे. मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून याबाबत लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तर बहिणींनो, योजनेसंबंधित केवायसीची प्रक्रियेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा बहिणींनो, पूरग्रस्त भागातील महिलांना दिलासा देत सरकारने सांगितलंय, केवायसी साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. इतर जिल्ह्यातील महिलांना नोव्हेंबर पर्यंत केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्याची संधी देण्यात आलेली आहे. बहिणींनो, आतापर्यंत आदितीताई तटकरे यांच्या मते एक कोटीहून अधिक महिलांची केवायसी प्रक्रिया पूर्ण होताना दिसत आहे. म्हणजेच दररोज चार ते पाच लाख महिलांची केवायसीची प्रक्रिया पूर्ण होत आहे आणि त्यांनी तांत्रिक अडचणींवर उपाय शोधत येत असल्याचंही सांगितलेलं आहे. नियमित हप्ते वेळेवर मिळाल्यास ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना आर्थिक मदत मिळून त्यांच्या उपजीविकेला बळ मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आणि बहिणींनो, आनंदाची बातमी म्हणजेच तुम्हाला भाऊबीज ओवाळणी म्हणून पाच हजार पाचशे रुपये मिळणार आहे, पण त्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी आहे. सरकारने दिवाळी गोड होईल आणि दिवाळी काळी होऊ देणार नाही असे जाहीर केलेले आहे.
हा बोनस फक्त पात्र महिलांनाच मिळणार असून मुख्यमंत्र्यांनी यासाठी दोन महत्त्वाच्या अटी ठेवलेल्या आहेत, ज्या पूर्ण करणाऱ्या महिलांनाच विशेष रक्कम मिळेल. म्हणजेच बहिणींनो, ऑक्टोबरचा सोळावा हप्ता पंधराशे रुपये आणि नोव्हेंबरचा सतरावा हप्ता पंधराशे रुपये आणि दिवाळी बोनस दोन हजार पाचशे असे एकूण पाच हजार पाचशे रुपये एकत्रित रक्कम खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे की भाऊबीजेची ओवाळणी सरसकट सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. सरकारने या ओवाळणीसाठी एक विशेष यादी तयार केलेली असून ज्या बहिणी खालील दोन अटी पूर्ण करतील त्यांनाच ही रक्कम मिळणार आहे. त्यातीलच पहिली अट म्हणजे ज्या बहिणींना या योजनेच्या पहिल्या हप्त्यापासून ते आताच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पंधरा हप्ते नियमितपणे कुठला न खंड पडता जमा झालेले आहे त्याच लाडक्या बहिणींना पात्र मानल्या जाईल आणि त्यांनाच विशेष ओवाळणी मिळेल. आणि यातीलच दुसरी अट म्हणजे ज्या बहिणींची तांत्रिक अडचण म्हणजेच केवायसी बँक खाते लिंक पूर्ण असतील आणि त्यांचा अर्ज होल्डवर नसेल त्यांनाच विशेष लाभ मिळणार आहे. म्हणजेच बहिणींनो, ज्या बहिणींचे जुलै, जून, ऑगस्ट महिन्याचे पैसे आलेले नाही आणि त्या बहिणींनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही, त्या बहिणींना भाऊबीजच्या ओवाळणीतून विशेष यादीतून वगळण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार अठरा जिल्ह्याची यादी बँकांना वितरित करण्यात देण्यात आलेली आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये थोड्याच वेळात भाऊबीजची ओवाळणी पाच हजार पाचशे रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. हे जिल्हे लाभार्थी संख्या कमी असलेले छोटे जिल्हे असण्याची शक्यता आहे. आणि बहिणींनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर केवायसी प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचे आहे, म्हणजेच तुमचा हप्ता नियमितपणे येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.